shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. माझ्या सर्व माता भगिनींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र मानला जातो. श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा या दिवशी भावा बहिणीच्या अतूट नात्याचा सण रक्षाबंधन आपण सर्वजण साजरा करतो. बहीण प्रेमानं आपल्या भावाला rakhi बांधते. rakhi म्हणजे रक्षा करणे आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाची तसंच प्रेमाची कल्याणाची जबाबदारी घेतो. 2024 साली रक्षाबंधन आला आहे 19 ऑगस्ट रोजी. 19 ऑगस्ट रोजी आपल्या सर्वांना रक्षाबंधन साजरी करायची आहे. रक्षाबंधनाचा या वर्षीचा rakhi बांधण्याचा मुहूर्त काय, rakhi बांधत असताना कुठला मंत्र म्हणावा, राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्रा काळ आलेला आहे, मग भद्रा काळामध्ये rakhi बांधावी की नाही बांधावी अशा अनेक शंका आपल्या मनात असतील. याच विषयीचा हा व्हिडिओ आहे. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. प्रथम आपण बघूया रक्षाबंधनाचा मुहूर्त म्हणजेच rakhi बांधण्याचा मुहूर्त काय आहे, भद्रा काळ कधी आहे. 19 ऑगस्ट रोजी आपल्याला रक्षाबंधन साजरी करायची आहे. या दिवशी पहाटे 5:50 दुपारी 1:30 म्हणजे 1:30 वाजेपर्यंत भद्रा काळ आहे. rakhi बांधण्याचा अतिशय शुभ मुहूर्त दुपारी 1:30 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत आहे. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी या काळामध्ये आपल्या भावाला rakhi बांधावी. ज्यांना शक्य नसेल भद्रा काळातील जो पुच्छकाळ आणि मुखकाळ म्हटला जातो, ज्यामध्ये भद्रा काळ थोडासा सौम्य झालेला असतो, त्या काळात देखील आपण rakhi बांधू शकता. म्हणजेच सकाळी 10 वाजेपासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत किंवा सकाळी 10 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत आपण आपल्या भावाला rakhi जरूर बांधावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळचे हे जे 4 तास आहेत, सकाळी 5:50 सकाळी 10 वाजेपर्यंत या दरम्यान rakhi बांधू नका. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की आपला भाऊ हा बाहेरगावी असतो. अगदीच ज्यांना अशक्य असेल त्यांनी काय करावं, त्यांनी भद्रा काळात देखील rakhi बांधली हरकत नाही. कुठलीही शंका मनामध्ये आणू नका, यानं कुठलंही काही अशुभ घडणार नाही. भद्रा म्हणजे पंचांगातील एक भाग आहे. जसं आपली तिथी असते, चतुर्थी किंवा पौर्णिमा, अमावस्या, पंचांगामध्ये तिथी, नक्षत्र, त्याप्रमाणे योग आणि करण, शुभ आणि अशुभ असे करण असतात. त्यापैकीच हे एक भद्रा जे आहे हा एक अशुभ काळ मानला जातो. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात या काळात केली जात नाही. परंतु वर्षभरात जेवढ्या पौर्णिमा येतात त्यापैकी जवळजवळ सगळ्याच पौर्णिमेच्या दिवशी भद्रा काळ येत असतो. मग पौर्णिमा तर शुभतिथी आहे, त्यामुळं कुठलीही शंका मनात आणू नका. ज्यांना ज्यांना शक्य असेल 19 ऑगस्ट रोजी सकाळी 6 ते 10 एवढी वेळ टाळा. सकाळी 10 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत रक्षाबंधन साजरी करा. आणि ज्यांना अगदीच अशक्य असेल त्यांनी सकाळपासून रात्रीपर्यंत केव्हाही आपल्या भावाला rakhi बांधावी. rakhi बांधत असताना आपण आपल्या भावाला ज्यावेळेला औक्षण करतात त्यावेळेला रक्षाबंधनाचा एक विशिष्ट मंत्र आहे. या मंत्राचं पठण आपण अवश्य करा. हा मंत्र अवश्य म्हणावा. मंत्र पुढीलप्रमाणे: एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाः तेन त्वामहं बंधयामि रक्षे चलमाचल. एन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलाः तेन त्वामहं बंधयामि रक्षे चलमाचल. या मंत्राचा अर्थ असा आहे की दानशूर बळीराजा याला ज्या वेळेला लक्ष्मी मातेने rakhi बांधली त्यावेळेला तो जसा वचनबद्ध झाला तसेच मी आपल्या भावाला आज rakhi बांधत आहे आणि त्याला बद्ध करत आहे माझ्या रक्षणासाठी. बहिणीनं आपल्या भावाच्या सुखासाठी, कल्याणासाठी प्रार्थना करावी आणि भावानं आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. या मंत्राविषयी छोटीशी आख्यायिका आहे ती अशी: भक्त प्रल्हादाचा नातू बळीराजा अतिशय पराक्रमी आणि दानशूर होता. इंद्रपद प्राप्त करण्यासाठी त्याने अनेक यज्ञ केले. सर्व देवांना भीती वाटू लागली, जर इंद्रपद गेलं तर काय करायचं? सर्वजण भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंनी मग बटू वामनाचा अवतार धारण केला आणि मग ते बळीराजाच्या दरबारात गेले. त्यांना माहिती होती की हा अतिशय दानशूर आहे. भगवान विष्णूंनी बळीराजाकडं फक्त 3 पावलांचं दान मागितलं. 3 पावलांपुरती जमीन फक्त मला दे. उदारमनाच्या बळीराजानं ते ताबडतोब मान्य केलं. परंतु भगवान विष्णूंच्या म्हणजे वामनाच्या 2 पावलामध्ये सर्व जग विश्व व्यापून गेलं. आता तिसरं पाऊल ठेवायचं कुठं? तेव्हा बळीराजानं आपलं मस्तक पुढं केलं. वामनानं बलीच्या डोक्यावरती पाय ठेवला आणि मग बळीराजा पाताळात गेले. पाताळात ते आजही वास्तव्य करतात आणि पाताळाचं राज्य भगवान विष्णूंनी त्यांना दिलं. सर्व देवांचा प्रश्न सुटला, मात्र भगवान विष्णू बळीराजावरती प्रसन्न झाले आणि बळीराजाची सेवा करण्यासाठी भगवान विष्णू पाताळामध्ये जाऊन त्यांचे द्वारपाल झाले. जिथे विष्णू तेथे माता लक्ष्मी. भगवान विष्णूंना पुन्हा स्वर्गात आणायचं कसं म्हणून माता लक्ष्मी बळीराजाकडे गेल्या आणि त्यांनी बळीराजाला धागा बांधला, म्हणजेच rakhi बांधली. तो दिवस होता नारळी पौर्णिमेचा. बळीराजाला rakhi बांधल्यानंतर बळीराजा माता लक्ष्मीला म्हणाला, आपल्याला काय हवं ते मागा. आणि मग त्यांनी बळीराजाकडून भगवान विष्णूंना मागून घेतलं. रक्षाबंधनाच्या मागे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि बळीराजाशी निगडीत अशी ही आख्यायिका आहे. म्हणूनच तो मंत्र जो आहे, एन बद्धो बळीराजा दानवेंद्रो महाबलाः तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचल, या मंत्राचं या दिवशी rakhi बांधताना पठण अवश्य करावं. याचा अर्थ असा आहे, दानशूर बळीराजाला ज्याप्रमाणे माता लक्ष्मींनी rakhi बांधून भगवान विष्णूंना प्राप्त केलं, तीच rakhi मी माझ्या भावाला माझ्या आणि त्याच्या कल्याणासाठी, माझ्या रक्षणासाठी बांधत आहे. असा भाव आपल्या मनामध्ये जागृत ठेवून या दिवशी रक्षाबंधन अवश्य साजरी करावी. तसंच या दिवशी आपल्या जवळपास स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, त्या ठिकाणी जाऊन देखील स्वामी महाराजांना rakhi अर्पण करावी. आपल्या जीवनातील सर्व संकटांपासून स्वामी महाराज आपलं रक्षण करतील.
रक्षाबंधनाचा हा मंत्र मी आपल्या चॅनलवर अपलोड करेल. या दिवशी आपल्याला जेवढं शक्य होईल या मंत्राचं पठण श्रवण आपण अवश्य करावं. पुन्हा एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तयार झालेला जो भक्त परिवार आहे यातील सर्व आमच्या माता भगिनींना राखी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत, आपल्या माता भगिनींपर्यंत पोहोचवा. आपल्या काही अडचणी असतील नक्की विचारा, शंका विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.